जय.
सूर्योदय परिवार पिंपरी पेंढार व मल्टीफूड्स प्रोडक्ट आयोजित निमंत्रित राज्यस्तरीय शूटिंग बॉलच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत.
या ठिकाणी स्टेजवर उपस्थित असलेले या गावचे माजी सरपंच सुनील शेठ कुटे, रामदासदादा पेटेकर, जयसिंग शेठ कोटे, विठ्ठल शेठ तुरगुडे, रघुनाथराव चव्हाण, मास्तर कुटे, हाजी कादिर मोमीन, राजू शेठ बळकट, रोहित आमचे मित्र रोहित शेठ खरके, रमेश शेठ वाघमारे, ज्यांना खरं तर या ठिकाणी खेळाची आवड ते भानुमामा गाडवे, शिवानाना टुंबरे, त्याचबरोबर असलम भाई शेख, मधुकर फापाळे, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि जिल्हा परिषदेचे सदस्य, ज्यांच्या खरं तर खेळाची नेहमीच त्यांना आवड राहिलेली ते शरदराव लेंडे साहेब, त्याचबरोबर सगळेच या ठिकाणी उपस्थित असलेले खेळाडू, माझ्यावर आलेले धनंजय शेठ डुंबरे असतील, प्रकाश शेठ हिंगणे असतील, आमचे मित्र राहुल शेठ जाधव असतील आणि अनेक ठिकाणावरून या ठिकाणी खेळाडू दिसत आहेत. बेल्ला असेल, ओतूर, बोरी, नारायणगाव, डिंगोरे आणि विशेष म्हणून तुकाराम दादा घोडेगाववरून या ठिकाणी उपस्थित झालेले. चैतन्य पुरस्काराने शिवाजी शेठ वेकटेकर एक प्रगतशील शेतकरी म्हणून, भीमराव दादा डोके सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांना या ठिकाणी सन्मानित केले. खरं तर गेले चाळीस वर्षापासून हा ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन केलं जातं आणि शूटिंगच्या स्पर्धा ह्या जुन्नर तालुक्यात फक्त एकाच ठिकाणी होतात, त्या म्हणजे फक्त या पिंपरी पेंढारमध्ये होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं का एक मेला कळव्याला स्पर्धा व्हायच्या, बरोबर ना नाना? आणि एक मेची आपण सगळे खेळाडू आवर्जून वाट बघायचो आणि इथून गेल्यानंतर सकाळपर्यंत त्या स्पर्धा त्या ठिकाणी बघायच्या आणि तिथून परत यायचं. खरं तर आम्ही सगळे क्रिकेट या व्हॉलीबॉलचे प्रेमी आहोत आणि या गावामध्ये कितीतरी वर्ष आम्ही रात्र रात्रभर या ठिकाणी व्हॉलीबॉलच्या स्पर्धा खेळलो. दादा खरं तर रामदास दादा, आम्ही एकदा खेळायला वडगाव पानला गेलो होतो आणि हे ओतूरची टीम होती, बरोबर ना नाना? आणि आम्ही खेळलो तिथं, रात्रभर तिथंच होतो आणि फायनलची फायनल पर्यंत आम्ही गेलो सकाळी चार वाजेपर्यंत, चार साडेचार वाजले आणि ओतूरची टीम फायनल आली. आता सगळे जोडीदार म्हटलं आम्हाला थांबायला लागलं, आम्ही दोन तीन टीमा तिथे थांबलो. थांबल्यानंतर ग्रामस्थ म्हटले का आता आमचा गाया धुवायचा टाइम झालाय म्हटले. अरे आता गाया धुवायचा टाइम झाला. अरे म्हटलं आम्ही काल संध्याकाळी आलोय तर रात्र झाली अख्खी. नाही म्हटलं आम्ही गाया धुवल्याशिवाय काय आता करणार नाही. सगळे ग्रामस्थ सगळे ते नियोजन करणारे सगळे गेले, धाराबिरा काढून सकाळी सात वाजता सात साडेसातला आले, मग तिथून पुढे आमची फायनल चालू.
सारा गाव बघायला ते फायनल बघायला म्हणजे. आणि ज्या गावात जाईल, ज्या गावात स्पर्धा असतील तिथं जायचं, जिल्हा परिषद शाळेत जेवायचं, तिथंच खडीवर झोपायचं, तिथंच वाळूवर झोपायचं, तिथं सगळ्यांबरोबर तालुक्यातले फार कोपऱ्या मांडव्यापासून बेल्ल्यापासून तर सगळ्या जुन्नरपासून सगळी मुलं यायची आणि आम्ही त्या गप्पा मारत त्या ठिकाणी बसायचं. आणि सगळ्या मग सामाजिक असेल, राजकीय असेल, सगळ्या चर्चा त्या ठिकाणी व्हायच्या, शेतीच्या चर्चा व्हायच्या आणि कोणी कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जो तो ज्याच्या त्याच्या कामाला परत असायचा. संध्याकाळी सहा वाजले का सगळेजण परत ग्राउंडवर आणि प्रॅक्टिस चालू असायची. खरं तर मी आयोजकांना, संज संयोजकांना या ठिकाणी धन्यवाद देतो की या ठिकाणी या शूटिंगच्या स्पर्धा आयोजित करून एक तालुक्यातल्या खेळाडूंना एक वेगळ्या प्रकारची पर्वणी या निमित्ताने या ठिकाणी असते. आणि नक्कीच अपेक्षा आहे की या स्पर्धेच्या माध्यमातून नक्कीच आपल्या तालुक्यामध्ये एक नवीन खेळाडू या निमित्तानं तयार होतील. आणि आजकाल जे काही तरुण जो गावातल्या चौका चौकात मोबाईलवर बसलेला आहे तो कुठं ग्राउंडवर कसा येईल याच्या निमित्तानं खरं तर या स्पर्धेच्या आयोजनाच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये बदल घडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान केला, आमच्या सगळ्या खेळाडूंच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो, थांबतो.
आयुष्यभर आयला नेटात शॉट आहे.
ओय. शॉट आहे.
असंच व्हायला पाहिजे.
प्रतिनिधी कुठे आपला?